दादा नमस्कार.
नमस्कार.
तर विशेष म्हणजे ना अड्ड्यामध्ये चर्चा एक वेगळीच चाललेली का ही गाडी होणार का सोबत सोबत तुम्ही?
हं. बरोबर. हां, नाही, विषय काय होता, आपली घरचाच गाडीचा नियोजन होता, पण अ, माझाच म्हणजे अ, परेश शेठ भंडारी अ, यांच्याकडे वरदान जो बैल आहे त्या बैलाचाही आमचाच बैल आहे तो पण, म्हणजे आमचे संबंध पण खूप चांगले आहेत. आमचा कल्पेश आहे, बाकी आमची सगळी मुलं आहेत. तर त्या बैलाचा पैरा मी तेजाशी केला होता आणि भुंगाचा पैरा महबूबशी केला होता. म्हणजे ह्या एकत्रच आमच्या मैत्रीपूर्ण गाड्या असतात आणि एकत्र मिळून आम्ही गाड्या पळवतो. सुंदर असं नियोजन केलं होतं, पण बॅड लक आजचा दिवस आमचा संडे वेस्टेज गेला आणि लोकांमध्ये बघण्यासारख्याच गाड्या झाल्या असत्या
नक्कीच ना. आणि आहेत म्हणजे बऱ्यापैकी झाल्यात.
बऱ्यापैकी. आज अ, आम्ही माझे मोठे बंधू सुरेंद्र पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बार्डी अड्ड्यामध्ये सुंदर असं नियोजन केलं होतं, सुंदर असं नावही सोडलं होतं. आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला कोणतरी जोड होईल आणि लोकांना प्रेक्षणीय एक लढत एक बघायला भेटेल, पण नाव एक फिरलं होतं. पण अ, मैत्री आणि अ, दोस्ती आणि नाते कुठे संबंधामध्ये ती गाडी कॅन्सल झाली. लोकांसाठी आम्ही आणि लोकांच्या मनोरंजनासाठी आम्ही आज फेरा म्हणजे लोकांना बघायचं होती का एवढं मोठं पाच गोंड्यावरती दहा बादल्यावरती नाव सोडले, ही गाडी तरी कुठली आहे? त्या उद्दिष्टाने आम्ही आज लोकांच्या मर्जीनुसार आज आम्ही मेहबूब आणि भुंगाचा फेरा मारला. अतिशय सुंदर जुळून चांगली लोकांना बघण्यासारखी गाडी पळाली. आमची इच्छा तर होती का विरुद्ध गाडी आम्हाला जोड व्हावा आणि लोकांचे मनोरंजन व्हावा, पण बॅड लक. पुढच्या अड्ड्यामध्ये शंभर टक्के चांगलंच परत भुंगाचं नियोजन होईल. धन्यवाद.
नक्कीच ना, चालेल.
धन्यवाद.